नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? तर मजेत ना? तर आशा करते मजेतच असाल. तर आज मी आलेले आहे मनुदेवी येथे. तर मनुदेवी हे खूप छान आणि सुंदर असे पर्यटन स्थळ आणि देवीचे मंदिर आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी मनुदेवी. तर हे बघा, मंदिराच्या बाहेरील हे स्टॉल आहे. तर येथे सर्व देवीचे आपल्याला असलेले ओटीचे सामान सर्व येथे मिळते. तर हे बघा, सर्व येथून देवीचे मंदिराचे सर्व स्टॉल लागलेले आहेत. तर पूजा सामग्री इथं सर्व जे आपल्याला हवी ते इथं मिळते. तर आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो आहोत. तर तर मी मागे हे बघा व्हिडिओ काढत आहे. तर हे बघा, इथं लहान मुलांच्या खेळण्यासाठी खूप सारे खेळणे आणि देवीचे पूजेचे सामान पण आहेत. तर हे बघा, मनुदेवीचे इथे प्रवेशद्वार हे इथं लिहिलेले आहे. तर भरपूर लांबून लांबून लोक इथं दर्शनासाठी येतात आणि खूप छान वाटते येथे येऊन लोकांना. तर हे बघा, आता आम्ही मंदिराच्या दिशेने जात आहोत. तर आता आम्ही चालत चालत जात आहोत देवीच्या दर्शनाला. तर इथं मध्ये रस्त्यामध्ये पण स्टॉल लावलेले आहे लोकांनी, दुकानं लागलेली आहे लोकांचे. तर हे बघा, लहान लहान मुलांचे भरपूर असे दुकानं इथं एका लाईनमध्ये लागलेले आहेत.
तर इथं लहान मुलांना तर त्यांना खेळण्याची जिद जास्त असते, कारण भरपूर इथं खेळण्याची दुकानं इथं भरपूर आहे. तर आता आम्ही मंदिराच्या मेन गेटजवळ पोचलेलो आहोत. तर इथूनच दर्शनासाठी मोठी अशी ला रांग लागते. नवरात्रीमध्ये येथे तर एवढी देवीच्या दर्शनासाठी एवढी लाईन लागते की जणू तीन तीन तास चार चार तासानंतर इथं नंबर लागतो देवीच्या दर्शनासाठी. तर हे बघा, ही इथं आता दर्शनाची लाईन लागलेली लागलेली आहे सर्व बायांची. तर आजही गर्दी आहे भरपूर. तर आम्ही आता दर्शनाच्या लाईनमध्ये जात आहोत. तर हे बघा हनी. तर हे बघा, लांबूनच मी देवीचा फोटो काढण्याचे प्रयत्न केला, परंतु तिथं देवीजवळ फोटो काढू देत नाही, तरी पण मी काढला आहे जमेल तेवढा. तर हे बघा, इथं सर्व अगरबत्ती वगैरे सर्व इथं लावल्या जातात. तर इथं प्रत्येकजण अंगारा नेतो देवीचा. तर इथं हे बघा, आरती चालू आहे आता मंदिरात देवीची. तर हे बघा, इथं जुनं असे हे दगड आहे हे एक, तर तिथं हात ठेवल्यानंतर तो गोल फिरतो. तर तिथं प्रत्येकजण काही ना काही मन्नत मागतो, पुरी होईल की नाही त्याची. हे बघा, हा दगड आहे, तर त्याच्याखाली पैसे ठेवले जातात आणि त्याच्यावर दगड ठेवलेला जातो आणि त्याच्यावर हात ठेवून जर दगड गोल फिरला तर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. तर आता आम्ही दर्शन करून मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तर हे बघा, हे बाहेर गे जमलेली गर्दी आहे. तर हा बघा, तुम्हाला समोरच वॉटरफॉल दिसत असेल. तर पावसाळ्यात याला भरपूर असं पाणी येते. तर आता पाऊस कमी असल्यामुळे हा धबधबा वाहत नाही. नंतर पावसाळ्यामध्ये त्याला बघण्याची मजाच वेगळी असते या धबधब्याला. तर हे बघा, आम्ही धबधब्याजवळ आता फोटो काढत आहोत फॅमिली सकट. तर आता फोटो वगैरे काढून झालेला आहे. तर हा बघा, आम्ही तुम्हाला ध धबधबा दाखवते. तर पावसाळ्यात खूप छान आणि सुंदर हा धबधबा इथं दि बघायला मिळतो. तर हा मंदिराचा आजूबाजूचा सर्व परिसर आहे. तर हे बघा, आणि इथं आल्यानंतर खूप शांत आणि आनंदी वाटते. आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जाते आपलं. तर तुम्ही पण इथं असेल तर एक वेळेस नक्की या मनुदेवीला. तर तिथूनच एक वरती चढण्यासाठी रस्ता आहे, पूर्ण नॅचरल ठिकाण आहे बघण्यासाठी. तर आम्ही वरती जाण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आता आम्ही हळूहळू पायऱ्यावर चढत आहोत वरती जाण्यासाठी. तर हे बघा, मी पण आता वरती जात आहे. तर खूप असं उंच होतं, तर पायऱ्या चढता चढताच पाय दुखून आले होते. तर जायला पण आता थोडासा कंटाळा येत होता. हळूहळू तरी आम्ही वरती जात होतो. तर हे बघा, आता सर पण वरती चढत आहे. तर पाण्याची बॉटल वगैरे घेऊन आता आम्ही हळूहळू वरती जात आहोत. तर खूप उंच आहे. तर जाता जाताच आम्हाला असा थकवा जाणवला. तर हे बघा, वरती गेल्यानंतर काही असं वातावरण आपल्याला बघण्यास मिळते. तर अजून वरती खूप आहे बघण्यासारखं. तर खूप उंच असल्यामुळे आम्ही तिथंच पायऱ्यावरच थांबलो. आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला जाता आलं नाही. तर आम्ही बघा थकून आता पायऱ्यावरच तिथं बसलेलो आहोत. तर आमचे पाय खूप दुखून आले होते. तर हे बघा, तिथून आम्ही पायऱ्यावरून खूप छान आणि सुंदर असं दृश्य दिसत आहे. तर मनुदेवीला येताना एकाच याच्यातून सात नद्या एकाच याने वाहतात. तर एकच नदी आपल्याला सात वेळा तिथं बघण्यास मिळते. तर असं या मनुदेवीचं इथं महात्म्य आहे आणि बघण्यासही छान आहे. नैसर्गिक आणि अद्भुत अशा सुंदर परिसरामध्ये देवी बसलेली आहे. तर येथे येऊन आम्हाला खूप आनंद झाला आणि प्रसन्नता वाटली. तर हनी बघा, हनीला पण खूप आनंद झाला.
तर आता आम्ही दर्शन करून खाली आलेलो आहोत. तर हे बघा, आता हनीसाठी खेळणे बघत आहोत. तर हनीला आता कोणता आवडतं ते बघून आता घेऊया. तर हनीला पॅरट आवडला वाटते बहुतेक. तर हनीने काढायला लावला तो. तर हे बघा, हनीने पोपट काढलेला आहे घ्यासाठी, पण हनीला तो आवडला नाही. तर दुसराच आता कोणता घेतो हनी तिच्याहून आता ठरते. तर हाती हनीने पॅरट घेतलेला आहे. तर तो पण हनीला आवडला नाही वाटतं. तर हनीने आता शिप घेतली आहे. तर हे बघा, इथं मनुदेवीचे सर्व फोटो फ्रेम वगैरे सर्व मिळतात. तर आम्ही पण एक छोटीशी मनुदेवीची फोटो फ्रेम घेतलेली आहे. तर खूप छान असे फोटो फ्रेम इथं मिळतात. तर आता आम्ही खाली आल्यानंतर आता उसाचा रस पिण्यासाठी आम्ही ब- इथं थांबलेलो आहोत. तर हे बघा, आमच्या मागे तलाव आहे छोटासा एक, पाणी वाहत आहे तिथून. तर तुम्ही पण आला तर अवश्य भेट द्या एक वेळेस मनुदेवीला, तुम्हाला पण खूप छान आणि सुंदर वाटेल यायला. तर आता आम्ही पूर्ण दर्शन वगैरे झाल्यानंतर, खरेदी झाल्यानंतर आता आम्ही घरी जाण्यास निघत आहोत. तर तुम्हाला आजचा मनुदेवीचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे असे व्हिडिओ बघत राहा. आणि माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. असेच पुढे पण सपोर्ट करीत राहा माझ्या चॅनलला आणि सर्व तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.